काय ग?
अगं आमचा लय जुना मॅटर आहे बाई.
कसं?
आत्ताच एक म्हातारा मोकळं झालं बाई लगे. लागला म्हाताऱ्यात लॉकडाऊन चपका झाला आणि लगेच नंबर लागला. हे तुमचे काका आहे.
हे आमचे काका. जाय बाई I, काकाला पुसून घे.
एवढं.
ए, ए, आई, हे तुझं काका आहे?
हा.
कमून खोटं बोलते चार चौकामध्ये?
काय झालं?
किती खोटं बोलते तू?
काय खोटं बोलले?
काल मग दुपारी मला तुझ्या मंदिरात भेटली.
हा.
तेव्हा तू काय म्हणे?
काय म्हणली?
काका तुमची हे म्हणे.
कोणते?
हे इकडे हे हातात कधी घालून बसली हे?
हे?
हे अशी चूल करून बसेल.
हे गुंगे?
हे हात वर करून हे.
माय.
हे पाय ना बे, बिगर दाताचं.
यायला कुठं सुधरत भाऊ?
काय झालं?
आधी गेल्या साली होती औंधा हे हे.
दरवर्षी फेरबदल.
मग त्याला की आपला घरचा की बाई दरवर्षी फेरबदल करून घेते.
का आई, एक काम कर.
काय?
आपल्याला जायचं मथुरेच्या बाजाराला.
बर.
तू एक काम कर, काकाला जशी पुसून घे.
पुसून विचारपूस करून घेतो.
हा, विचारपूस करून घे बाई.
आज काही आहे का?
हा.
वय वय मांग विचारपूस करते मी. माय डोक्यावर पदर घेते, माय तर राग यायला बसला म्हाताऱ्याला.
डोक्यावर पदर, साऱ्या गावात नजर.
नाही रे, म्हाताऱ्यावरच आहे फक्त.
त्याचा किती नंबर आहे तुला माहित नसल.
इकडं या बया. बसल्या बसल्या बाय बाय करून राहिलं बाई म्हातारं मला. बाई पोरी, ऐ बाई तुला काय सांगू बाई?
हा, काय? काय सांगते?
ज्या टायमाला आमच्या दोघांचं लग्न झालं.
लग्न झालं.
आंतरपाठाच्या पलीकडे ती होती आणि अलीकडे मी होते.
हा.
बाई, त्यांनी माझ्या गळ्यात लग्नाची माळ टाकली.
हा.
आणि मग त्यांच्या गळ्यात माळ टाकायची.
हा.
तेवढ्या अवसानात लाईट गेली बाई.
हा, मग?
मी म्हातारा दिलं सोडून बामणाच्याच गळ्यात माळ टाकली. त्या बामणाला 5 वर्ष मला सोडलं नाही. त्या बामणाला दोन चार झोपे दिली आणि मग घरी आली.
ए! बकरी काय?
नाही नाही, आपलं गाय सगळंच राहते भाऊ आंदोलन. गाईची झोपे म्हणत होते मी. तेव्हा पोटात नाही शनिवार आहे तो रे.
नाही नाही, अख्खा पुरून ठेवली मी.
हा ना. हो, जाऊ पोरी संग. आ? <laughs> पाय म्हातारा काय म्हणतो मला.
काय म्हणतो?
नाव घे म्हणतो.
घे ना मग आई नाव.
घेऊ?
काय लाज?
ए आई, तुला नाव येतं ना?
मग भाऊ.
खरंच आई, तुझ्या लग्नामध्ये मी नव्हतो.
नाही, नाही.
एक काम कर, आम्हाला खरंच तो नाव ऐकायचंय.
माझ्या म्हाताऱ्याला विचार, माहिती त्याच नाव काय म्हणा.
काय नाव आहे तुमचं?
येंड पो.
येंडा पोळ नाही, मोहम्मद भाई.
ए, मोहम्मद भाई, होय मग मी काय जैतून बिस्मिल्लाह आहे का?
मोहम्मद भाई आहे ना?
मोहम्मद भाई नाहीये, हबीब मुल्ला असेल.
ए! ए, इकडे.
ऐ, येंड.
शिवम कुठे आला? ए, इकडे. मला सांग, हिच्या म्हाताऱ्याचं नाव तुला माहिती ना?
येंड भाऊ, तो पार का आलं, ये?
आपल्याला माहिती आहे.
हिच्या म्हाताऱ्याचं नाव काय?
चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
I, I. काय म्हणला भाऊ?
चिन्नस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
आय या, तसं नाही ते. आय रेलगाडीनं मोठं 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 डिब्बो. आय रेलगाडीनं मोठं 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 डिब्बो. आय मराठी भात बनला कन्नडी भात भांडराप्पा. आय केर कट्टन वाटी जिज जांगड गोप्पा.
आई, तो लयच मोठं लफडं आहे का?
भाऊ, हे कन्नडी भाषेतले लफडे भाऊ.
जाऊ दे आई.
त्याला मी एवढं कन्नडी सांगितली, 25 नवऱ्याचे नाव सांगितले नाही, त्याला काहीच कळत नाही.
ए आई, अजून नाव घे. एक काम कर आई, तू त्याचं नाव घेऊन दाखव एकदा.
नाव घेऊ का?
घे पटकन.
ऐका, नाव घेते मी. हो, तुम्ही तिकडं पहा ना.